सोलापूरच्या छत्रपती शिवाजी महाराज शासकीय रुग्णालयात गुरुवारी रात्री घडलेल्या धक्कादायक घटनेने खळबळ उडाली आहे. प्रसूतीनंतर मातेच्या हातावरील बिल्ला क्रमांक आणि बाळाच्या हातावरील शिक्का क्रमांक वेगळा आढळल्याने बाळांची अदलाबदल झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. संतप्त नातेवाईकांनी डीएनए चाचणीची मागणी केली आहे. घटना तेवीस ऑक्टोबरची. सोलापूरच्या माणिक यांच्या पत्नीला प्रसूतीसाठी सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले. शुक्रवारी पहाटे पाच वाजता सिझेरियन शस्त्रक्रिया पार पडली. मात्र अडीच तास उलटूनही बाळ नातेवाईकांना दाखवले नाही. विचारणा केल्यावर कर्मचाऱ्यांनी बाळ दुसऱ्या विभागात असल्याचे सांगितले. अखेर बाळ आईकडे सुपूर्द केले गेले, पण रात्री नर्स औषध देण्यास आली तेव्हा धक्कादायक बाब उघडकीस आली. आईच्या हातावरील बिल्ला क्रमांक पाचशे वीस तर बाळाच्या हातावरील शिक्का क्रमांक पाचशे एकवीस. नातेवाईकांनी लगेच आक्षेप घेतला. त्यानंतर कर्मचाऱ्यांनी पाचशे एकवीस खोडून पाचशे वीस लिहिले आणि नवे लेबल चिकटवले, असा लेखी आरोप माणिक यांनी केला आहे. आम्हाला मुलगी असो वा मुलगा याबाबत भेद नाही, पण जे माझे बाळ आहे ते मला मिळणे गरजेचे आहे. यासाठी मी दोन दिवसांपासून अधिकाऱ्यांशी चर्चा करत आहे. ते बाळ माझे आहे याची खात्री व्हावी यासाठी डीएनएची टेस्ट करावी, शिवाय संबंधित कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी तक्रारदार पिता माणिक यांनी केली. लेबल नंबर लिहिण्यात चूक झाल्याने हा गोंधळ झालेला आहे. त्यामुळे पित्याच्या म्हणण्यानुसार त्या बाळाची अनुवांशिक चाचणीसाठी पुढील कार्यवाही करण्यात येत आहे. अहवाल आल्यानंतर पुढील कारवाई होईल असे डॉक्टर ऋत्विक जयकर अधिष्ठाता यांनी सांगितले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an